सांगा कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, सांगा कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. कोणाचं योगदान? मी नाही म्हणत, अख्खं जग म्हणतंय की राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आणि तसंच मला वाटतंय एक 2 वर्षापाठी मग एक जयंतीचं गाणं मी गायलं होतं, ते आता आता चालू झालं गाणं. त्यावेळी पण माझं दुसरं एक गाणं हिट असल्यामुळं ते गाणं थोडंसं दबलं गेलं होतं, पण आता परत ते गाणं जोमानं चालायला चालू झालं की मला माझी होणारी बायको धम्माच्या वाटन चालणारी पाहिजे. अहो मला माझी होणारी बायको धम्माच्या वाटन चालणारी पाहिजे. भले I love you नाही बोली चालेल, पण मला जय भीम बोलणारी. I love you नाही बोली चालेल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे.
मला जय भीम बोलणारी पाहिजे, मला जय भीम बोलणारी पाहिजे.
अरे मला माझी होणारी बायको धम्माच्या वाटन चालणारी पाहिजे. मला माझी होणारी बायको धम्माच्या वाटन चालणारी पाहिजे. भले I love you नाही बोली चालेल, पण मला जय भीम बोलणारी. I love you नाही बोली चालेल, पण मला
मला जय भीम बोलणारी पाहिजे, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे. चालेल पण मला जय भीम बोलणारी पाहिजे.
या ठिकाणी विशाल गायकवाड, अभिषेक चव्हाण यांना हे पटलेलं आहे. यांना काय पटलंय की I love you बोलणारी नाही पाहिजे, पण जय भीम बोलणारी पाहिजे. बायको कशी असावी? परी करण्यापेक्षा बायको खरी करावी. बरं आहे का दादा? एक वेळ परी नाही केली तरी चालतं, पण खरी करावी. आणि मी गाण्यातनं त्यावेळी सांगितलं होतं, आधीच बायकोला सांगितलं होतं गाण्यात मी, म्हणलं कोण असेल आपल्या नशिबात हे तर काय माहित नाही, पण जी पण असेल तिला गाण्यातनं सांगावं म्हणून सांगितलं होतं. अरे जे कोणी येईल सुनबाई म्हणून घराण्यात माझ्या, जे कोणी येईल सुनबाई म्हणून खानदानात माझ्या, रोज सकाळी करावी लागल तिला भीमबुद्धाची पूजा.
रोज सकाळी करावं लागल तिला भीम बुद्धाची पूजा. रोज सकाळी करावं लागल तिला भीम बुद्धाची पूजा.
अहो जे कोणी येईल सुनबाई म्हणून खानदानात माझ्या, जे कोणी येईल सुनबाई म्हणून खानदानात माझ्या, रोज सकाळी करावी लागल तिला भीमबुद्धाची पूजा.
सकाळी करावी लागल तिला भीमा बुद्धाची पूजा. रोज सकाळी करावी लागल तिला भीमा बुद्धाची पूजा.
इरी बारी बाई तू जशी तुझी सर्व्हिस असेल, तुझं शिक्षण असेल, जसं काय असेल, तुला माझं बंधन नाही. तू साडी घाल, तू ड्रेस घाल, गाऊन घाल, आमचं त्याला बंधन नाही. पण जयंतीला साडी पांढरी, निळा फेटा बी घालणारी पाहिजे. अहो जयंतीला साडी पांढरी, निळा फेटा बी घालणारी पाहिजे. भले I love you नाही बोली चालेल, पण मला जय भीम बोलणारी. I love you नाही बोली चालेल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे.
भले I love you नाही बोली चालेल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे.
वा, कविता साहेबराव ओवाळ त्यांना बी पटलंय की कशी पाहिजे सुनबाई, म्हणून बक्षीस आलं पार्ट्यामध्ये. कारण का डायरेक्ट शेवटचा अंतर ऐकवतो तुम्हाला की मी गाण्यातनं निरोप कसा दिलाय बघा. जर अशी बायको जर मला मिळाली तर मी तिची हाऊस तरी कशी कशी पुरवणार हे गाण्यातनं सांगितलं होतं. जर असं असल तर तुला मी जानू हवा ते देईन ग. मला जर जयभीम बोलणारी मिळाली, धम्माच्या वाटेनं चालणारी मिळाली, तर तिच्यासाठी मी काय पण करायला तयार आहे, असं मी गाण्यातनं सांगितलं होतं. मग तिची हाऊस कशी पुरवणार मी? अग असं असेल तर तुला मी जानू हवं ते घेईन ग. असं असेल तर तुला मी जानू हवं ते घेईन ग. इंग्लंड मधला भीमाचा बंगला बघाया नेईन ग.
इंग्लंड मधला भीमाचा बंगला बघाया नेईल ग. इंग्लंड मधला भीमाचा बंगला बघाया नेईल ग.
अग असं असेल तर तुला मी जानू हवं ते देईन अमोल ढसाळ, सहर्ष शिंदे ह्यांना बी पटलेला आहे की विचार पाहिजेत असे, विचार कसे पाहिजेत असे. अग असं असेल तर तुला मी जानू हवत घेईन ग, इंग्लंड मधला भीमाचा बांगला बघाय नेईन ग.
इंग्लंड मधला भीमाचा बंगला बघाया नेईल ग, इंग्लंड मधला भीमाचा बंगला बघाया नेईल ग.
अरे साजनच्या गाण्यासारखी, ह्या ह्या साजनच्या गाण्यासारखी गाणी अंग हलणारी पाहिजे. या या साजनच्या गाण्यासारखी गाणी अंग हलणारी पाहिजे. कुठलं बी ऐका, 15 वर्षापूर्वीपासून आतापर्यंत कुठलं बी ऐका, नाचायला लागली शालू असेल, राडा राडा असेल, बोल मैं हलगी बजाव के असेल, आमदार झाल्यासारखं वाटतं असेल, धर माझ्या हाताला तो फुलाच्या गाडीत असेल, रुसला माझा माल असेल, बुलाते मगर जाने का नाही असेल, भीमाचं गाणं डीजेला वाजता असेल, दैवत छत्रपती असेल, VIP राहणंपर्यंत. मग बायकोन उपवास धरला आणि बिरला हे असले तर माहिंदळच. कुठलंही गाणं घ्या. म्हणून या गाण्यात सांगितलं की साजनच्या गाण्यासारखी गाणी अंग हलणारी पाहिजे. भले I love you नाही बोली चालल, पण मला जय भीम बोलणारी. I love you नाही बोली चालल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे.
I love you चालल पण मला जय भीम बोलणारी पाहिजे, बोली चालल पण मला जय भीम बोलणारी पाहिजे,
बोलली भले I love you नाही बोल, I love you नाही बोलली चालेल पण मला.
मला जय भीम बोलणारी पाहिजे.
प्रमोद अशोक वंजारे, सतीश अशोक वंजारे, तळेगाव शहर यांच्या वतीने सुद्धा या गाण्यासाठी बक्षीस आलं. का तर धम्माच्या वाटेनं चाललं पाहिजे. का आग धम्माचं तत्व बाई तुला ग माहित असाव, आग धम्माचं तत्व बाई तुला ग माहित असाव, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव.
पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव.
आग धम्माचं तत्व बाई तुला ग माहित असाव, धम्माचं तत्व बाई तुला ग माहित असाव, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव.
पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव.
या ठिकाणी प्राजक्ताताई प्रमोद आगळे माजी उपसरपंच यांच्या वतीने 500 रुपयाची भेट त्यांनाही पटलंय. अग धम्माचं तत्व बाई तुला ग माहित असाव, अन पांढरी साडी नेसून भूत पूजेला बसाव, पांढरी साडी नेसून भूत पूजेला बसाव.
पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव, पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसाव.
ओ अग शिंदेबाई म्हणली जोशी का रिन्नांग दितांग दिन्नांग. अग शिंदेबाई म्हणली जोशी काकुला,
शिंदेबाई म्हणली जोशी काकुला,
अग शिंदेबाई म्हणली जोशी काकुला,
शिंदेबाई म्हणली जोशी काकुला.
अशी बसून जोडीला, अग बाय बाय बसून जोडीला. पुढच्या 10 बायांचं बोलणं बरं, पण आमच्यातली एक बाय बोलली की 10 बाया बसतात. अग शिंदेबाई म्हणली, अशाच बसल्या होत्या गल्लीतल्या बायका. आता गल्लीतल्या बायका एकत्र आल्यावर काय करतात? जप करतात का? हिज असं तिचं तसं, तिच्या नवऱ्यानं रात्री शिव्या दिल्या आणि तिचा नवरा पिऊन चालता. हे असं चार बायका एकत्र आले की असतात. पण आमच्यातली बाय बसल्यानंतर तिनं काय केलं? अग शिंदेबाई म्हणली, आमची शिंदेबाई म्हणली त्या जोशी काकूंना, शिंदेबाई म्हणली जोशी काकूला, अशी बसून जोडीला, अशी बसून जोडीला. नुसताच म्हणली ना तर म्हणली काय? अशी बसून जोडीला. आमची शिंदेबाई म्हणली त्या जोशी काकूला, अशी बसून जोडीला, अशी बसून जोडीला. अग तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला, पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला.
तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला, तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला.
अग शिंदेबाई म्हणली जोशी काकूला, शिंदेबाई म्हणली जोशी काकूला, अशी बसून जोडीला, अशी बसून जोडीला. तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडी, तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला.
तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला, तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला.
हे तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला. एक कार्यकर्ता आला आपला इथं आणि त्यांनी फरमाईश केली. फरमाईश म्हणजे मी इथं गायलेलं आहे ते गाणं, पण मी उरसाला आलतो. उरसाला येऊन मी गाणं कुठलं गायलं होतं? उरसाच्या कार्यक्रमाला आलतो. कायदा लिहिला बापानं आमचा, कायदा लिहिला अरे कायदा लिहिलाय बापानं आमच्या, त्याला बदलायचं डोक्यातनं काढा. अरे कायदा लिहिलाय बापानं आमच्या, त्याला बदलायचं डोक्यातनं काढा. अरे काट्या कुऱ्याड्याची भाषा नाही आमची, दादागिरीची भाषा नाही आमची, हाणामारीची भाषा नाही आमची. आम्ही सरळ पियानानं लावतो घोडा आणि मग राडा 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 राडा
राडा राडा राडा राडा राडा राडा राडा राडा.
हे कायदा लिहिलाय बापानं आमच्या, बदलायच्या डोक्यातनं काढा. कायदा लिहिलाय बापानं आमच्या, बदलायच्या डोक्यातनं काढा. आणि मग राडा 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 राडा.
कारण कायदा लिहिलाय बापानं आमच्या,
समीर भाऊ शिंदे यांच्याकडून या गाण्यासाठी 500 रुपये.
हे तर मान्य आहे ना? कायदा कोणी लिहिलाय? मान्य आहे ना? कायदा कोणी लिहिलाय? अरे कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा,
पण फोटो गांधीचा, कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा.
अरे कायदा भीमाचा फोटो गांधीचा, शोभून दिसे दुकान नोटावरी, शोभून दिसे दुकान नोटावरी, किती शोभला असता भीम नोटावरी, काय आणि कोटावर, किती शोभला
भीम नोटावर, टाय आणि कोटावर.
आणि खास करून आज आम्ही अशी पटपट पटपट कधी गात नाही बरं का, म्हणजे मुकडे, पण तुमच्या सगळ्या आवडीचे आहेत म्हणून गातोय. वेस्टर्न लावा रे. मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय, मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय, आज बंगला नवा बांधलाय, आज बंगला नवा बांधलाय. मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय, आता बंगला नवा बांधलाय, त्यात भीमाचा फोटोच नाही, त्यात बुद्धाची मूर्तीच नाही, छत्रपती शिवरायांचा फोटोच नाही, तू महापुरुषांना मानतच नाही, मग तुझ्या बंगल्याला जाळायचा का, आज भीमाचा फोटोच नाही, मग तुझ्या बंगल्याला जाळायचा का?
बंगल्याला टाळायचं काय, त्यात भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला टाळायचं.
आणि फरमाईश आहेच म्हणून खास करून प्रशांत दादांनी फरमाईश दिली. या राजधानीवरती जिथं जिथं कार्यक्रम बघतात तिथून फरमाईश आली. या राजधानीवरती भगवनी शान आहे, भगवनी शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान.
या राजधानीवरती, या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे, भगवानी शान आहे.
ओवळतय कंठ या गीतासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
या राजधानीवरती, या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.